मुळात ज्ञानोबा तुकाराम हा उद्घोष आला कुठून याचं सुद्धा चिंतन होणं आवश्यक आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वारकरी परंपरेमध्ये पंढरीची वारी आहे माझे घरी अनेक नाही घरी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी गाहीन अहर्निशी मुखनाम. तुकोबारायांच्या प्रमाणात सांगायचं झालं तर पंढरीची वारी हेच आमचं तीर्थव्रत आहे. अशी वारी अनादिकालापासून सुरू आहे. साक्षात महादेव पहिला वारकरी आहे. आणि आपल्या आधुनिक काळात सांगायचं झालं तर ज्ञानोबरायांपासून तुकोबारायांपर्यंत ही पंढरीची वारी आपल्या महाराष्ट्रामध्ये अखंड भारतवर्षामध्ये सुरूच आहे. पंढरीची वारी हे महत्वाचं तीर्थव्रत आहे. पण या सगळ्या संतांच्या जगद्गुरु तुकोबारायांच्या वैकुंठ गमनानंतर संत परंपरा आपण पंढरीला घेऊन गेलं पाहिजे असा ज्यावेळेस विचार आला त्यावेळेस संत नारायण महाराज जगद्गुरु तुकोबारायांचे तृतीय चिरंजीव यांनी विचार केला की आपण वारी करतोय पण आपण वारी सोबत आपल्या संतांना घेऊन गेलो तर, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी विचार केला की आपण आपल्यासोबत तुकोबारायांना ज्ञानोबारायांना सोबत घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून तुकोबारायांच्या ज्ञानोबारायांच्या कृपांकित अशा पादुका आपण घेऊन जाऊ. त्यामुळे ते गळ्यामध्ये पादुका अडकून आपल्या सोबत तुकोबारायांना आणि ज्ञानोबारायांना आहे. पहिल्या दिवशी निघायचं तुकोबारायांच्या इथून तुकोबारायांच्या पादुका घ्यायच्या, तिथून आळंदीला जायचं, आळंदीला मुक्काम करायचा, ज्ञानोबारायांच्या पादुका घ्यायच्या आणि मग पंढरीला जायचं. अशी परंपरा सुरू झाली. लोक विचारते की काय चाललंय, कुठे चाललंय, कुणाला तुम्ही सोबत घेतले, मग काय सांगायचं, म्हणून भजन सुरू झालं ज्ञानोबा तुकाराम. आम्ही कुणाला घेऊन चाललोय तर आमच्या सोबत आमच्या पूजनीय संतांना घेऊन चाललोय. आणि तो उद्घोष नारायण महाराजांनी सुरू केला तो म्हणजे ज्ञानोबा तुकाराम. त्यामुळे ज्या उद्घोषाचे मूळ रचयितेच परंपरेनुसार संत नारायण महाराज अर्थात जगद्गुरु तुकोबारायांचे चिरंजीव आहेत, तो उद्घोष आपण का नाकारायचा? गेल्या काही वीस पंचवीस वर्षांपासून आपल्या या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबा आणि तुकोबारायांना वेगळं करण्याचे प्रयत्न पूर्णपणे केले गेले. हे करत असताना ज्ञानोबाराय ब्राह्मणांचे आणि तुकोबाराय बहुजनांचे, त्यामुळे ज्ञानोबरायांना मानायचं नाही, तुकोबारायांना मानलं पाहिजे. मग तुकोबारायांसोबत कुणीतरी बहुजन संत पाहिजे, म्हणून ज्ञानोबा तुकाराम म्हणू नका तर नामदेव तुकाराम म्हणा. असा एक जोराचा प्रचार गेल्या काही वर्ष सुरू आहे. आज सुद्धा महाराष्ट्रातल्या कितीतरी परिसरामध्ये अशा आशयाची चळवळ सुप्तपणे आणि काही ठिकाणी प्रकटपणे सुरू आहे. याचा आशय काय, तर संत कोणत्याही एका जातीचे होऊ शकत नाही. संत संपूर्ण समाजाचे असतात, पण संतांना जाती जातीमध्ये वाटताना, ब्राह्मण ब्राह्मणेतरवाद पेटवताना बहुजनांमध्ये तुकोबारायांना जवळ करणं आणि ब्राह्मणांमध्ये ज्ञानोबरायांना जवळ करणं असे प्रयत्न जोराचे केले गेले. हे सगळं होत असताना तुकोबाराय ज्ञानोबाराय एकमेकांविषयी काय म्हणतात? ज्ञानोबरा ज्ञानोबा तुकाराम न म्हणताना नामदेव तुकाराम का म्हटलं पाहिजे? याची कारण समोरच्या व्यक्तींकडे नाहीये. त्यांचं एकच म्हणणं आहे, ज्ञानोबाराय ब्राह्मण आहेत म्हणून ज्ञानोबरायांचं नाव घ्यायचं नाही आणि नामदेवराय बहुजन आहे म्हणून नामदेव तुकाराम म्हटलं पाहिजे. मी कायम हे खोडताना दोन तीन गोष्टींची प्रमाण देतो की ज्ञानोबा तुकाराम हेच का म्हटलं पाहिजे.
जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या बाबतीत म्हणतात जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे वारकरी संप्रदायाचे अधिष्ठान असलेले व्यक्ती आहोत. आपण कोणत्या ना कोणत्या संप्रदायामध्ये कार्यरत आहोत. काय म्हटलं जातं तर जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, म्हणजे काय तर कृतयुग असेल, त्रेतायुग असेल, द्वापार असेल, कलियुग असेल, प्रत्येक युगामध्ये कोणत्या ना कोणत्या अवतारामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचं अवतार कार्य झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कृतयुगामध्ये भक्त प्रल्हादासोबत हिरण्यकशिपूच्या समोर नरसिंह अवतार ज्यावेळेस भगवंतांनी धारण केला तेव्हा भक्त म्हणून प्रल्हाद जे होते ते प्रल्हाद जगद्गुरु तुकोबारायांचे अवतार आहे. आपण त्रेतायुगाचा विचार केला तर प्रभू श्रीरामचंद्रांसोबत अंगद स्वरूप जगद्गुरु तुकोबाराय अवतीर्ण झालेत. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांसोबत उद्धव स्वरूपामध्ये जगद्गुरु तुकोबाराय अवतीर्ण झालेत आणि कलियुगामध्ये भगवान विठ्ठलाच्या सोबत नामदेवराय स्वरूपामध्ये तुकोबाराय अवतीर्ण झालेत. हे चार अवतार झाल्यानंतर जे नामदेवराय यांचं कार्य अपूर्ण राहिले, ज्याचा खुद्द हवाला जगद्गुरु तुकोबाराय गाथेमधून देतात. नामदेवे केले स्वप्ना माझी जागे सगळे पांडुरंग घेऊन या. आणि काय सांगितले तुकोबारायांना नामदेवरायांनी? तर नामदेवरायांनी सोबत पांडुरंगाला घेऊन तुकोबारायांच्या स्वप्नामध्ये दृष्टांत दिलाय. तो अभंग तुकोबारायांनी दिलाय. तो काय अभंग आहे बरं? नामदेवे केले स्वप्ना माझी जागे सवे पांडुरंग घेऊन या, सांगितले काम करावे कवित्व वावगे निमित्त बोलू नको. म्हणजे काय करायचंय तुला तुकोबाराया, तर तुला अभंगाची गाथा लिहायची, कवित्व करायचे, अभंग करायचे, किती करायचे? प्रमाणांची संख्या सांगे शतकोटी, उरले ते शेवटी लावी तुका. नामदेवरायांची प्रतिज्ञा होती की मी शंभर कोटी अभंग लिहिल, त्यातले साडेचार कोटी अभंग लिहायचे बाकी राहिले, ते लिहिण्यासाठी नामदेवरायांचा पुढचा अवतार म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार आहे. म्हणून नामदेव तुकाराम म्हणूच शकत नाही. एक तर नामदेव नामदेव म्हटलं पाहिजे किंवा तुकाराम तुकाराम म्हटलं पाहिजे, कारण नामदेवराय आणि तुकाराम वेगळे नाहीच आहेत, ते एकच आहेत. हे या पुरोगाम्यांना कोण सांगणार? म्हणून या विषयाची मांडणी जोरकसपणे करत असताना ज्ञानोबाराय तुकोबाराय एकमेकांविषयी काय म्हणतात बरं, त्याची सुद्धा मांडणी आज आमच्या वारकरी संप्रदायामध्ये पुन्हा पुन्हा आणि हिंदू समाजासाठी ठोसपणे करण्याची आवश्यकता आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जगद्गुरु तुकोबारायांकडे ज्ञानोबारायांनी धरणेकरी पाठवला. एक साठ वर्षांचा वयोवृद्ध व्यक्ती वयस्कर झाल्यानंतर त्याला असं वाटलं की मला ज्ञान आणि ऐश्वर मिळालं पाहिजे. तो विठुरायाकडे गेला आणि त्यांनी सांगितलं, विठुराया मला ज्ञान ऐश्वर दे. भगवंत म्हटला मी काय ते देऊ शकत नाही, तू आळंदीला ज्ञानोबारायांकडे जा. आणि आळंदीला धरणं धरलं आणि ते धरणं धरल्यानंतर बेचाळीस दिवसांनी ज्ञानोबारायांनी त्याला दृष्टांत दिला की मी तुला काही देऊ शकत नाही, तू तुकोबारायांकडे देहूला जा, तुकोबाराय तुला काय असतील ते देतील. मग तुकोबारायांनी तो धरणेकरी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला ज्ञान आणि ऐश्वर पाहिजे. मग एकोणतीस अभंग तुकोबारायांनी एका कागदावरती दिलेत आणि सांगितले हे अभंग मनोभावे वाच. एक नारळ दिला आणि जाऊन हा ज्ञानोबारायांच्या समाधीवरती अर्पण कर म्हणून सांगितलं.
आणि तो कागद त्या माणसाने तसाच फेकला आणि तो निघून गेला. ते धरणेकरी नावाचं प्रकरण तुकोबारायांच्या गाथेत, त्या अभंगांमध्ये तुकोबाराय काय म्हणतात ज्ञानोबारायांविषयी? जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले. अहो, ज्याच्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ आहे अशा ज्ञानोबाराय असताना मी काय त्या व्यक्तीला ऐश्वर देणार आहे? आणि इतकं ज्ञानोबारायांची ख्याती आहे, इतकी क्षमता आहे, इतकी ताकद आहे की अंगी ऐसे बळ रेडा बोले, रेडा सुद्धा वेद बोलतो. एवढे ताकदवान आमचे माऊली ज्ञानोबाराय असताना मी काय या व्यक्तीला ज्ञान देणार आहे? त्यामुळे ज्ञान आणि ऐश्वर कोण देतं तर ज्ञानोबाराय देऊ शकतील. पण काय पाहिजे? करील तर काय नोहे महाराज परी पाहे बीज शुद्धांगी. बीज फक्त शुद्ध असलं पाहिजे. या सगळ्या धरणेकरी प्रकरणात वेगवेगळे सुंदर सुंदर ज्ञानोबारायांविषयीचा आदरयुक्त करणारे तुकोबारायांचे अभंग आहेत. त्या ज्ञानोबारायांविषयी म्हणतात, तुकोबाराय म्हणतात, ज्ञानियांचा गुरु राजा महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हाईसे, मज पामरा काय थोरपण पायीची वाहन पायघरी. ज्ञानोबरायांविषयी आदर भाव व्यक्त करताना तुकोबाराय स्वतःला पायीची वाहन समजून घेतात. या उपर ज्ञानोबरायांविषयी किती आदर तुकोबारायांच्या मनात असेल, मग ज्ञानोबा तुकोबांना वेगळं ठरवणारे आपण कोण? त्याही पुढे जाऊन जगद्गुरु तुकोबारायांच्या आयुष्याचा जर आपण विचार केला तर तुकोबारायांनी आपल्या आयुष्यामध्ये तीन मंदिरं बांधल्याचे पुरावे आपल्याला सापडतात. त्यातलं पहिलं मंदिर तुकोबारायांनी स्वतः जे पूर्व परंपरेचं विठ्ठल रखुमाईचं मंदिर त्यांच्या घरामध्ये आलंय, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग, जे पांडुरंगाचं मंदिर विश्वंभर बुवांना स्वप्नामध्ये दृष्टांत झाल्यानंतर ज्या मूर्ती देहूमध्ये सापडल्या, तसं जे मंदिर बांधलं गेलं त्या मंदिरात तुकोबारायांच्या काळामध्ये मोडकळीस आलं होतं, त्याचा जीर्णोद्धार तुकोबारायांनी केला आहे एक. आणि दुसरं संत चोखोबारायांचं मंदिर जगद्गुरु तुकोबारायांनी देहूमध्ये बांधलं ते दुसरं. आणि तिसरं मंदिर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आळंदीमध्ये आपण जर कधी गेलो तर ज्ञानोबारायांच्या गाभाऱ्यामध्येच एक आपल्याला लेख सापडतो, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की या मंदिर ज्ञानोबारायांच्या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचे बांधकाम हे जगद्गुरु तुकोबारायांनी केलंय. जगद्गुरु तुकोबाराय इतका आदर भाव ज्ञानोबारायांविषयी बाळगतात की तुकोबारायांनी ज्ञानोबारायांचं संपूर्ण मंदिर बांधून काढले. मग किती ज्ञानोबारायांविषयी आदरभाव जगद्गुरु तुकोबारायांना असेल? अर्थात याच प्रकारचा आदरभाव ज्ञानोबाराय तुकोबारायांविषयी बाळगतात. आपल्या सगळ्यांनाच प्रसंग माहिती आहे, जेव्हा तुकोबारायांची गाथा रामेश्वर भट्टांनी बुडवली आणि गाथा बुडवल्यानंतर रामेश्वर भट्टांच्या अंगाचा दाह सुरू झाला, तो दाह काही शांत होईना, ज्ञानोबारायांना शरण गेले आणि ज्ञानोबारायांनी मग स्वप्नामध्ये दृष्टांत दिला, त्याचा अभंग रामेश्वर भट्टांनी लिहून ठेवला. तुकोबारायांच्या गाथेत सुद्धा तो आहे. माझी मज आली रोकडी प्रचित होणी फजित दुःख पावे. पुढे काय म्हणतात ते रामेश्वर भट्ट?
ज्ञानेश्वरे मज केला उपकार स्वप्नी सविस्तर सांगितले. ज्ञानोबरायांनी माझ्यावरती उपकार केले आणि स्वप्नामध्ये मला सविस्तर सांगितले. रामेश्वर भट्टशास्त्री म्हणतात सविस्तर, पण एकच प्रमाण तुकोबारायांच्या श्रेष्ठत्वाचं दिलंय जे ज्ञानोबरायांच्या मुखाचं आहे. ज्ञानोबाराय किती आदरभाव व्यक्त करतात तुकोबारायांविषयी. तुका सर्वश्रेष्ठ प्रिय आम्हा थोर का जो अवतार नाम याचा. या विश्वामध्ये जेवढे काही श्रेष्ठ आहेत ना त्या सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ जर कोण असेल तर ते माझे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. ते नामदेवरायांचे अवतार आहेत आणि ते मला सर्वाधिक प्रिय आहेत. जर माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांना म्हणत असतील की ते मला सर्वाधिक प्रिय आहेत, तुकोबाराय ज्ञानोबरायांविषयी आदरभाव बाळगत असतील, तर आजच्या काळामध्ये ज्ञानोबाराय ब्राह्मणांचे, तुकोबाराय बहुजनांचे हे ठरवणारे आपण कोण? संतांना एका जातीमध्ये बांधणंच मुळात चुकीचं आहे. त्यामुळे म्हणताना नामदेव तुकाराम नाही तर ठासून ज्ञानोबा तुकारामचाच जयघोष केला पाहिजे. याची कारणं मी तुम्हाला आता सांगितली.